नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या भारतात राहून देवाचा द्वेष करता येणार नाही, कारण भारताकडं देवभूमी म्हणून जग पाहतं. ज्या जगामध्ये जेवढे दशावतार खेळे सोंगे नाना परी, हे सगळे अवतार या भारत देशात झालेले आहेत महाराज. ही देवभूमी, इथं कशा कशाला देवत्व नाही सांगा ना. या भारतात तळागाळापर्यंत देवत्व मानलेलं आहे. कुठं कुठं देव नाही. तुम्ही कुठं, हे जे लोक म्हणतात ना आम्ही देव मानत नाही, तुम्ही नेमका कुठला कुठला देव मानत नाही हे तर सांगा. म्हणजे अरे इथं नसा नसात देव संस्कृती रुजलेली महाराज. नसा नसात देव संस्कृती कशी ऐका. इथं झाडाला देव मानतात, इथं जनावराला देव मानतात, इथं डोंगराला देव मानतात, इथं नदीला देव मानतात, इथं माणसाला देव मानतात. विठाल विठाल. झाडा झाडा देवत्व आहे. भगवंताने या साता पाचा प्रधाना दहाव्या अध्यायामध्ये ज्या पंच्याहत्तर विभूती सांगितल्या त्यामध्ये अश्वत्थ सर्व वृक्षाणाम, इथं पिंपळाला देव मानलेला आहे. आजूकही मराठवाड्यात पिंपळ तोडत नाही, तर तोडला तर त्याचा वंश खुंटतो असं सांगतात. तुम्ही म्हणाल तुम्ही राहता नगरला, मराठवाड्यातलं कसं माहिती? मी मूळ मराठवाडीच आहे, मूळ तुळजापूरचेच कदम आहेत आम्ही. तुम्ही आम्हाला ताप दिला म्हणून आम्ही निघून गेलो असो, <laughs> पण मी पुन्हा येईन हे ध्यानात धरा. ऐका, आजूकही पिंपळ तोडत नाही बुवा आपल्या. अश्वत्थ ही देवाची विभूती आहे. वृक्ष नव्हे वडपिंपळ. तुकोबराय म्हणतात, तुकोबरायचा एक विभूती योग घ्या. जसा ज्ञानोबराने दहाव्या अध्यायात विभूती योग सांगितलाय, तसा गाथ्यामध्ये गंगा नव्हे जळ या अभंगामध्ये विभूती योग आलेला आहे. हे श्रेष्ठ तनु देवाची या देव शरीरे म्हणून आहे, साक्षात देवच आहे. इथून गेलो एवढा विभूती योगाचा अभंग वाचा, गाथ्यातील विभूती योग वा. त्यात अश्वत्थाला इथं झाडाला देव मानलंय. आमच्या हिंदू धर्म संस्कृतीत दारात तुळस, तुळस ही देव आहे वा. आमचा वारकरी जयाचे द्वारी तुळशी वृंदावन,
नाही ते स्मशान गृह
नाही ते स्मशान गृह जाना. अगोदर नाही शब्द पुढं टाकलायचा. जयाचे द्वारी तुळशी वृंदावन, नाही ते स्मशान, ते घर स्मशान नाही, गृह जाना. आता नाही शब्द अलीकडे घ्या. जयाचे वृंदा जयाचे द्वारे तुळशी वृंदावन नाही ते स्मशान गृह जाना. ते घर नसून मसन वाट आहे, तिथंच गावातली माणसं आणून जाळा. दारात तुळशी वृंदावन पाहिजे. संतांचं ऐका, बगल बच्चांचं ऐकू नका. वा. दारात तुळशी वृंदावन. आमच्या तुळशीला देव मानले.
झाडा झाडात देवत्व आहे. वा बर. प्राण्या प्राण्यात देवत्व आहे. आणखीनही आपले लोक कुत्र्याला लात मारत नाहीत का? कुत्र्यात आपण खंडोबा मानतो. वा. गाई सगळ्या देवांचं दर्शन ज्याला घ्यायचंय त्याने एका गोमातेचं दर्शन घेतलं तर त्याला तेहतीस कोटी देवाच्या दर्शनाचा लाभ होतो. कारण तेहतीस कोटी देवता गायीमध्ये राहतात. गाईच्या शेणात धन्वंतरी, गाईच्या शेणात लक्ष्मी राहते, गाईच्या गोमूत्रात धन्वंतरी राहतो. ज्याच्या दारात शेण पडतं तिथं लक्ष्मी येतेच. गावरान गाईचं चाललंय, कोण म्हणलं जर्सी? जर्सीचं नाही, गावरान गाईचं चाललंय. गावरान गाईचं शेण ज्याच्या दारात पडतं तिथं लक्ष्मी आज ना उद्या येतेच. बरेच कीर्तनकार आता गाई पाळायला लागलेत, लक्ष्मी येते, ध्यानात धरा. बर. <laughs> आणि गावरान गाईच्या गोमूत्रात धन्वंतरी आहे. ज्याला आपलं आरोग्य खणखणीत राहावं असं वाटत असेल त्याने आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा गोमूत्र घेतलं पाहिजे, पण त्याचं परिमाण विचारलं पाहिजे, किती घ्यावं, काय घ्यावं, कसं घ्यावं. सात पदरी धोतर करावं आणि सात पदरी गाळून घ्यावं, एक दोन चमचे तीन चमचे, आरोग्याला फार चांगलं. खरं आपण आलेल्या पाहुण्याला चहा करतोत ना, चहामध्ये अनेक प्रकारचे विषय आहेत महाराज. तुम्ही विचारा ना आरोग्य खात्याला, चहा दिलाच नाही पाहिजे. आपला गावचा आपला पाहुणा जगावा असं वाटत असेल त्याला आजपासून चहा देऊ नका, मग कपभर का व्हायना गोमूत्रच द्या बघा. तुम्ही म्हणाला हे काय लोक म्हणते पाहुण्याला काय मॅनर्स, मॅनर्सला महत्व नाही, पाहुणा जगला पाहिजे महाराज. वा, कपभर का व्हायना गोमूत्रच पाजायचा आजपासून महाराज कोण्याला, आणि नाही पेला तर हात बांधून घ्यायची त्याची आणि पाजायचाच त्याला बघा. वा, काही पाजिता त्यापेक्षा हे पाजा. वा. ऐका, आमच्या जनावरामध्ये देवत्व आहे. वा, बैलाला नंदी महाराज म्हणतात, गाईला सर्व देवतेचं प्रतीक म्हणतात, कुत्र्याला खंडोबा म्हणतात. वा, अनेक प्रकारे असं. आमच्या बाळूमामाच्या मेंढ्या ज्या गावात जातात तर लोक त्या मेंढ्यांचं दर्शन घेतात महाराज. वा, देवत्व आहे. इथं जनावराला देवत्व, झाडा झाडात देवत्व, नदीला देवत्व. सरस्वती देवी नदी, गंगा नदी देवी, इंद्रायणी नदी देवी, भीमा देवी, भीमा नदी देवी. इथं नद्यांना देवत्व, झाडांना देवत्व, पशुपक्ष्यांना देवत्व, डोंगरांना देवत्व. इथं हिमालय देव आहे, वा, मेरू देव आहे, मंदार देव आहे, ब्रह्मगिरी रूपाने उभं आहे, म्हणूनच त्याला ब्रह्मगिरी म्हणतात. वा, असं आहे. त्याचं पहिलं नाव शिवगिरी आहे. ब्रह्मदेवाने शाप दिला होता महादेवाला, तुम्ही डोंगर होऊन पडाल. महादेव डोंगर होऊन पडले त्र्यंबकेश्वरला, म्हणून त्याचं डोंगराचं पहिलं नाव शिवगिरी. नंतर ब्रह्मदेवाच्याच वाईट वाटलं, अरे आपण चांगल्या माणसाची खोड काढली, आपल्याला भवि भविष्यात त्या माणसाच्या पायाजवळ बसावं लागणार आहे हे समजून त्याच्या खपल्या काढायचं, जरा थांबून घ्या. कालांतराने त्याच्या कीर्तनात टाळ घ्यावा लागणार आहे, त्याच्या पाया पडावं लागणार आहे. म्हणून मागं खपल्या काढण्यापेक्षा ही थोडी एवढी अक्कल ठेवा, नाही तर धोतर सोडा आणि बरमुडा घाला. वा, नाही घातलं तरी काय म्हणणं नाही आमचं महाराज. वा, तसे हिंडा मी सांगू, नागा आखाड्याचे साधू आले. बरं ऐका, ब्रह्मदेवाला वाईट वाटलं, अरे आपण भगवान शंकराला शाप दिला, अरे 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 डोंगर होऊन पडले ते. मग ब्रह्मदेव त्या डोंगरावर गेले, तपश्चर्या केली, भोळा महादेव प्रसन्न झाले. काय म्हणायचं ब्रह्मदेवा, काही नाही देवा, क्षमा मागतो, पण मी तुम्हाला शाप दिला आणि तुम्ही डोंगर होऊन पडले, मला माफी मागायची अपराधाची. अरे अरे दे सोडून म्हणले, नाही तुम्ही मला माफ करा. अरे केलं केलं माफ, नाही माफ केल्याची खून काय, माफ केल्याची खून आजपासून या पर्वताचं नाव शिवगिरी न राहता ब्रह्मगिरी राहील. म्हणून आजही त्र्यंबकेश्वरला जर दर्शन झालं नाही आणि त्या ब्रह्मगिरीचं जरी दर्शन झालं तर दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी, नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. प्रदक्षिणा ब्रह्मगिरी चौऱ्याऐंशीची चुकली फेरी. तुम्ही येत नाहीत निवृत्तीनाथाच्या वारीला. विठ्ठल विठ्ठल आला विठ्ठल. इथं नदीला देवत्व आहे, डोंगराला देवत्व आहे, झाडाला देवत्व आहे, जनावराला देवत्व आहे, माणसाला देवत्व आहे. अहो ते अमुक अमुक व्यक्ती माहिती का? अहो ती व्यक्ती नाही, साक्षात देव माणूस आहे हो.